समोरच हनुमानाची सुंदर अशी मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूलाच आपले राम, लक्ष्मण आणि सीतामाता यांची पण सुंदर मूर्ती इकडे. आता ज्या ज्या ठिकाणी पोहोचलोय तिथे बघू शकता, हे समोरचे सर्व शिवलिंग आहेत. एकूण 108 शिवलिंग ते आहेत ठेवण्यात आलेले आहेत, ठेवलेले आहेत. इथे मन्नत वगैरे जर कुणाला काय आपली इच्छा असेल तर इथे धागा वगैरे बांधून किंवा रुमाल बांधून इथे इच्छा आपली व्यक्त केली जाते. आपण आता अष्टविनायकांचे दर्शन घेतो, तर आतमध्ये बघू शकता ते अष्टविनायकांच्या मूर्त्या आहेत त्या दगडामध्येच स्थापित केल्या, बघू शकता. आणि आता आपण इथून पुढे हेच आहे ना. नमस्कार मंडळी, मी अजून एका नवीन ठिकाणी मी आलोय आणि अजून एक नवीन ब्लॉग घेऊन मी तुमच्यासाठी आलो. तर आज मी आलोय पवईमध्ये, जे शिव विश्वधाम इकडे आलोय आणि आज मी नवीन ब्लॉग घेऊन तुमच्याकडे आलोय. तर आता माझ्याबरोबर आमची जी फॅमिली फ्रेंड मंडळी आहे ती आहे. तर एक मिनिट, मी माझ्याबरोबर कोण आले तुम्हाला सांगू का? तर माझ्याबरोबर माझी गर्लफ्रेंड पण आले, बघणार का तुम्हाला? तर बघा ना, तरी आमची आहे सोनी दे, तर अजून एक ती आले आणि इकडे पण एक मंडळी आहे आणि छोटी पण आहे तिच्याबरोबर. तर आम्ही आज बरेच जण पब्लिक आलो आहेत, आतमध्ये जाणार आहे आणि इकडचं मंदिर कसं आहे ते तुम्हाला मी आज दाखवणार. त्या मंदिरामध्ये काय काय स्पेशल आहे, इकडचं काय स्पेशालिटी आहे इकडे या मंदिरामध्ये खूप खास असं आहे. तर मी आज या व्हिडिओमध्ये तेच तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आपण आतमध्ये लवकरात लवकर एंट्री करायची आणि एंट्री करून मी तुम्हाला दाखवतो इकडे काय काय बघण्यासाठी आहे. खास करून तुम्ही नक्की इथे येऊन विजिट कराल असं मला नक्की इथे आल्यानंतर हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये मी दाखवल्यानंतर तुम्हाला नक्की आवडेल, नक्की तुम्ही इथे येऊन विजिट कराल. तर आपण लवकर आतमध्ये जाऊया आणि बघूया काय काय स्पेशल आहे इकडे.
तर मित्रांनो, 20 ते 25 वर्षापूर्वी Ulhasnagar 3 पवई चौकातील Shiv dham मंदिर एका हिंदू तरुणाने बांधले होते. असे बोलले जाते की त्यांच्या मुलीच्या स्वप्नात भगवान शंकराचे दर्शन झाले होते आणि तिच्या सांगण्याप्रमाणे हे मंदिर बांधले होते आणि ते स्वतः शिवजीचे भक्त आहेत.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला, तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला।
मी शिव विश्वधाम मंदिराच्या आतमध्ये एंट्री केली आणि आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला माझ्या पाठीमागे महादेवांची भव्य अशी मूर्ती, शिवशंकरांची 21 फूट उंच अशी मूर्ती आहे.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
हे या साईडला बघा, मी आता आतमध्ये एंट्री करतोय, जिथे मन्नत का धागा तिकडे आता मी एंट्री करतोय. तिथे आतमध्ये जातो आता. पूर्णपणे दगडामध्ये केलेले आहे आणि दगडामध्ये सर्व डिझाईन केले, दगडामध्ये सर्व मंदिर बनवण्यात आले आणि त्याच्या आतमध्ये आता मी एंट्री करतोय. हे बघू शकता, समोरच शिवखोरी आहे. मी आता ज्या ठिकाणी आलो ते बघू शकता खालती, त्याला शिवखोरी बोलतात. तिथे आता आतमध्ये आलो मी आणि आता इथून जरा पुढे जातो, कारण की आमची पब्लिक आता पुढे गेली.
समोरच जय बाबा अंबरनाथ यांचं शिवलिंग आतल्या साईडला आहे. हे इथे जय बाबा अंबरनाथचे मूर्ती आहे आणि समोरच आतमधल्या साईडला शिवलिंग स्थापित केलेलं आहे, दगडामध्येच आहे, बघू शकता. आणि हे पूर्णपणे मंदिर आता दगडामध्येच बनवण्यात आले. तर आता मी या गुफेतूनच आतमध्ये जातो. त्या गुफेतून मी पुढे जातो. मी आता ज्या ज्या ठिकाणी पोहोचलोय तिथे बघू शकता, हे समोरचे सर्व शिवलिंग आहेत. एकूण 108 शिवलिंग ते आहेत ठेवण्यात आलेले आहेत. आता मी ज्या ठिकाणी आलो ते पाठीमागे बघू शकता शिवलिंग आहे. एकूण 108 शिवलिंग इथे ठेवण्यात आले, तिथे आहेत आम्ही बघू शकता. आणि आमचे एक मेंबर आता पाठीमागे आहेत, ती इथे, कारण की या गुफेमध्ये आल्यानंतर थोडं समजून येत नाही की कुठच्या साईडला जायचं. आमचे एक मेंबर पाठीमागे राहिले, तर तिला आणायला मी आता रिटर्न चाललो.
आ जाएंगे यहाँ से.
सॉरी सॉरी, हे भेटली का? आमचे एक मेंबर पाठी राहिलेली, तिला रिटर्न आणायला आम्ही आलो.
हरवलेली ती आली.
हरवलेली ती सापडली ती.
नाही काढत बाबा.
चला या या या, पटापट या, चला पटापट.
मोड्याला पाणी टाकले.
आणखी
मी इथले व्हिडिओ काढले सगळे.
ती ती रॉंग वेला गेली ना, राईट साईडला टर्न मारला तिने.
मागून मागून.
चला चला चला, पुढे पुढे चला.
केवढे तरी.
108 शिवलिंग इथे आहेत स्थापित केलेले.
108 आहे.
टोटल 108. आता आपण इथून पुढे चाललोय. पुढे आपली गणेशाची सुंदर अशी मूर्ती ठेवलेली आहे.
हे मन्नत वगैरे जर कुणाला काय आपली इच्छा असेल तर इथे धागा वगैरे बांधून किंवा रुमाल बांधून इथे इच्छा आपली व्यक्त केली जाते. समोरच हनुमानाची सुंदर अशी मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूलाच आपले राम, लक्ष्मण आणि सीतामाता यांची पण सुंदर मूर्ती इकडे स्थापित केलेली आहे. आणि हे सर्व आपल्याला दगडामध्ये एका गुफेमध्ये बनवण्यात आले. ही मंडळी आहे समोर. माता ज्वालादेवी यांची पण मूर्ती इथे दगडामध्ये स्थापित केली आहे. पण आता इथून पुढे चाललोय. पुढे बघू शकता, इथूनच जाण्यासाठी मार्ग आहे. बघू शकता, खूप छोटी अशी जागा आहे जिथून वरती एंट्री करा. आपण आता वरती एंट्री करतो आणि बाहेर जातो मंदिरातील. एक मिनिट, आपण आता अष्टविनायकांचे दर्शन घेतो. तर आतमध्ये बघू शकता, ते अष्टविनायकांच्या मूर्त्या आहेत त्या दगडामध्येच स्थापित केल्या, बघू शकता. आणि आता आपण इथून पुढे चाललो. समोरच्या साईडला पण अष्टविनायकाची मूर्ती आहे. श्री गिरिराज लेण्याद्री. तिथूनच पाठीमागे आलो की आपल्याला राईट साईडला अजून एक मूर्ती अष्टविनायकाची दिसून येते, ती म्हणजे ही बघू शकता.
चिंतामणी इथून पुढे रस्ता आहे, मला माहित नव्हता, मी आता जातो परत आणि इथूनच खालती आहे. बघू शकता इथून लेण्याद्रीच्या मूर्ती आहे, त्याच्या लेफ्ट साईडूनच इकडून रस्ता आहे बाहेर जाण्यासाठी. खूप छोटा आहे त्यामुळे समजून नाही येत. बघू शकता किती छोटा आहे तो, एकदम छोटा आहे. म्हणजे इथून बाहेर जायचं आहे आणि त्याच्या समोरच आपल्याला आता ओझरचा गणपती आणि इथून आपल्याला बाहेर जायला रस्ता देण्यात आला आहे. खूप छोटी अशी जागा आहे. मी इथून आता बाहेर आतमध्ये एंट्री केली आणि इथून आता बाहेर जातो. बघू शकता रांजणगावचा महागणपती. इथून आता मी चाललो बाहेर. आमची बाहेर सगळी पब्लिक वाट बघते माझी. Okay start. अरे मिस मिस मिस. चल एक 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 परत टाक, परत टाक, वापस वापस एक. अरे वरती झाला पाहिजे, वरती. तर सर्वांनी मन्नत आपापली पूर्ण केली. तिकडे कॉईन टाकून अजून कोण राहिले का, कोणाला टाकायचंय परत? मला व्हिडिओ मध्ये नाही घेता आला यार. आपल्या सर्व लेडीजने कॉईन टाकून बघितले. ताईचा कॉईन गेला त्याच्यामध्ये, छोटीचा कॉईन खालती पडलेला, बॅक साईडला पण गेला. त्या हातामध्ये हातामध्ये. हा अरे कोणी टाकला आता? थांब थांब थांब. एक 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 थोडं त्या साईडला जाऊ दे, त्या साईडला टाकणार आहे ना? हा व्हिडिओ मध्ये घेतो मी.
मी पण टाकणार आहे, टाकू का?
हा टाका ना बिंदास. हा हा व्हिडिओ मध्ये घेतोय, युट्यूबला व्हिडिओ. हो नक्की टाका. ओ थोडा मिस झाला. चला आपल्या मॅडम टाकतात आता. घ्या घ्या देवाचं नाव. अरे ओ यार शिट शिट, जाऊन परत आला रिटर्न. ओके चल छोटी. अरे चलो चलो, होत आहे होत आहे. आता मी राहिलो ना फक्त.
टाकू का?
हो नक्कीच. अरे यार थोडा थोडा मिस झाला. कोणाचा गेला? अच्छा मग आता कोणीतरी तिकडे गेला एका कोणाचा तरी. हा आता मी बाकी आहे ना, मी पण टाकणार ना. तर जबरदस्त इकडे गर्दी झाले, खूप पब्लिक आले बघायला. हा ना वेट हा एक मिनिट हा.
ओके इथे का रेडी रेडी हे रेडी ना? स्टार्ट. इकडे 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 हे इथे हे इकडे इकडे कॅमेऱ्यामध्ये स्टार्ट ना? रेडी? ओके, जोर लाव.
आता
या फायनली पोहोचलाय, फायनली पोहोचला पोहोचला. फायनली इकडे खूप सारी गर्दी झाली आणि जबरदस्त पब्लिक आले, त्यामुळे आणि संध्याकाळचा टाइम होत आलाय, त्यामुळे खूप पब्लिक, त्यामुळे आम्हाला आता इकडे जागा भेटलं. आम्ही आतमध्ये जाऊन आणि एंट्री केले आणि खूप सारे दर्शन घेतलं. कसं मंदिर आहे तुम्हाला मी दाखवलंय. इकडे दगडामध्ये हे बनवण्यात आलेलं मंदिर आहे आणि खूप असं खूपसूरत असं मंदिर आहे. तर तुम्ही इथे येऊन नक्की विजिट करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर हे मंदिर कसं वाटलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तोपर्यंत thank you, धन्यवाद. आणि आमच्या जेवढे पब्लिक आलेत त्यांना पण तुम्ही बघितलंय, भेटलंय. आमची छोटी किती का पण आहे, फोटो काढताय सर्वजण. तर फायनली आम्ही सर्वांनी आतमध्ये जाऊन मंदिरात आतमध्ये जाऊन दर्शन घेतलंय. बघू शकता मंदिर पाठीमागच्या साईडला खूप सुंदर असं इकडच्या मूर्ती वगैरे केलेल्या आहेत आणि इकडे खूप असं दगडामध्ये बनवण्यात आलेले आहे सर्व. तर आम्हाला खूप मस्त वाटलं. आमच्याबरोबर जेवढ्या मंडळी आहेत त्यांना मी जरा विचारतो त्यांना कसं वाटलं इकडे. तर तुम्हाला कसं वाटलं हे मंदिरामध्ये आतमध्ये गेल्यावरती?
एक नंबर.
काय काय वाटलं, म्हणजे काय काय बघायला भेटलं तुम्हाला आता?
अष्टमीला पूर्ण केला, वैष्णोदेवीला आलो, वैष्णोदेवीला आलो असा फील झाला मला.
काय काय वैष्णोदेवीला आल्यासारखं. आणि अजून तुम्हाला काय एकाच ठिकाणी तुम्हाला अष्टविनायकाचं दर्शन घेता आलं.
हो, आणि अष्टविनायक पण दर्शन पूर्ण झालं.
108 ज्योतिर्लिंग पण बघायला भेटले. म्हणजे तुम्ही बघू शकता इथे आपल्याला या मंदिरामध्ये म्हणजे 108 ज्योतिर्लिंगाचं पण दर्शन भेटलं. त्याचबरोबर अजून एक तुम्ही खास इकडे बघितलं तर पाठी बाहेरच्या साईडला शनिदेवांचं पण मूर्ती आहे, परत हनुमानाची मूर्ती आहे. आपण इकडे पण दर्शन घेतलेलं आहे आणि इथून मग आतमध्ये एंट्री सर्व देव आहेत एकाच ठिकाणी आपल्याला सर्व देवांचे दर्शन घेता येतो.
सगळे देव आहेत आतमध्ये, सर्व देव आहेत. हो,
मग आपण आता इथून एंट्री केली, इथून एंट्री केल्यानंतर आपल्याला फर्स्ट टाइम काय बघायला भेटलं?
108 शिवलिंग पण आहेत.
108 शिवलिंग तर आहे. आपण इथे वरती गेल्यानंतर आपल्याला पहिलं काय बघायला भेटलं?
शंकराचा सगळ्यात मोठी मूर्ती मिळाली आम्हाला बघायला.
सर्वात मोठी मूर्ती बघायला भेटली, ती 21 फुटाची ही मूर्ती आहे शंकराची, ती आपल्याला बघायला भेटली. एकदम या शहराच्या मध्येच आहे, त्यामुळे आपल्याला समजून येत नाही. लोकेशन मी आपल्याला व्हिडिओमध्ये टाकेन.
भुयारी मार्गामध्ये आहे हे मंदिर, पण खूप सुंदर मंदिर आहे.
गुफेमध्ये आहे. ओके, गुफेमध्ये आहे.
गुफेमध्ये. हा,
तर खूप सुंदर अशी मूर्ती आहे. ए तुला कसं वाटलं मग मूर्ती बघून? कसं मंदिर कसं भारी वाटलं ना? आणि काय काय बघायला भेटलं तुम्हाला तुला या मंदिरामध्ये? काय काय बघितलं तरी तू? <laughs>
शंकराची मूर्ती बघितली.
सर्व देव एकाच ठिकाणी बघायला भेटले ना? अष्टविनायकाचं पण बघायला भेटलं. अष्टविनायक केला तू, गणपती बाप्पा बघायला भेटले. ओके, तर आपण इकडे सर्व देवांचं दर्शन एकाच ठिकाणी घेतलं. तर बघू शकता हे मंदिर पूर्णपणेच आहे.
तर मंडळी, मी आतमध्ये गेलो आणि मंदिर कसं आहे तुम्हाला दाखवलंय. तर हे मंदिर Ulhasnagar मध्ये येतो, पण तसं बघायला गेलं ना तर Vitthalwadi स्टेशन पासून वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. म्हणजे बघायला गेलं तर फक्त 10 मिनिट वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. तर मी लोकेशन आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेनच, तर तुम्ही त्या लोकेशनवरती येऊन इकडे व्हिजिट करू शकता. खूप मस्त, खूप छान असं मंदिर आहे, तुम्हाला खूपच आवडेल. आहे छोटंच पण गुफेमध्ये बनवण्यात आलेले आहे आणि दगडामध्ये हे सर्व केलेलं काम आहे. त्याच्यामध्ये सर्व देवांच्या मूर्त्या वगैरे इथे ठेवण्यात आल्या. तर तुम्ही येऊन नक्की व्हिजिट करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आपली एवढी सर्व मंडळी आहेत या टायमाला, आपली फॅमिली फ्रेंड्स सर्व आलेत. अजून आमच्या ग्रुपमध्ये मंडळी आहेत पण बाकीचे आले नाहीत, ते सर्व या एवढे सर्व आहेत. तर मजा आली, एन्जॉय केलं.
मजा आली खूप खूप खूप.
तर आता आपला नेक्स्ट प्लॅन परत एक होणारच आहे. याच्या आधी आपण बरेच प्लॅन केलेत, याच्या आधी आम्ही खूप प्लॅन केलेत, तर आता आम्ही नेक्स्ट प्लॅन पण करणार आहेत. तर नवीन ब्लॉग अजून येतील, तोपर्यंत हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अजून काय बोलणार तुम्ही, काय बोलणार मग पब्लिकपर्यंत तर जाऊ द्या, कमेंटमध्ये तर सांगितलंच पाहिजे की कशी वाटलं इकडे, हे मंदिर कसं वाटलं.
खूप अप्रतिम अप्रतिम मंदिर आहे.
शिवशंभो.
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 शिव विश्वधाम हे मंदिर आहे, तर नक्की विजिट करा, तुम्हाला आवडेल. येऊन नक्की बघा, इकडे खूप छान मंदिर आहे. तर तोपर्यंत बाय बाय, भेटू आता नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.